छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय? जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपचंद्र लेखे व जिष्णु विश्ववंदित शाह शूनो शिवशेष मुद्रा भद्राय. सर्वप्रथम स्वराज्याचे निर्माते, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. शिवरायांच्या स्वराज्याची ज्योत पेटवणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांना माझा मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझ्या बालमित्रांनो, माझं नाव आदित्य विठ्ठलराव कल्याणकर आहे. आज मी तुमच्यासमोर शिवाजी महाराजबद्दल दोन शब्द सांगणार आहे. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईंचे नाव होते जिजाऊ व त्यांच्या वडिलांचे नाव होते शहाजी राजे भोसले. मित्रांनो, आज आपण इथे शिवजयंती साजरी करणार आहोत, पण माझ्या मते ही खरी शिवजयंती साजरी न करता, ही खरी खरी शिवजयंती साजरी न करता ती शिवचरित्र वाचून केली पाहिजे. मित्रांनो, किती प्रेरणादायी आहे महाराजांचे शिवचरित्र. अहो, या भारत देशावर इंग्रजांनी राज्य केलं, पण या देशाला स्वतंत्र करण्यासाठी ज्या वीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. मित्रांनो, औरंगजेब आपल्या मुलाला म्हणतो, "हाँ हाँ, तोबा तोबा, क्यों फतेह हासिल होती शिवाजी को? हमारी तरह फौज, बारूद, तोपखाना कुछ भी नहीं है उसके पास, फिर भी क्यों फतेह हासिल होती शिवाजी को? शायद ये तुम बात कभी नहीं समझ पाओगे शहजादे. शिवाजी ने मजबूत किले बनाए और उससे भी ज़्यादा उसने बनाए न जीते जाने वाले लोग. हमने शिवाजी के सरदारों को लाखों की जागीर दी, लेकिन उन जाबाज मराठों ने हमारी जागीर थूक दिया शहजादे, थूक दिया. मराठे रुकते नहीं, मराठे झुकते नहीं और मराठे बिकते भी नहीं." जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा शिवजयंतीच्या. आणि आमचा प्रथमच इथं आमचा हा प्रकारचा महाप्रसाद झालेला आहे इथे आणि ह्याप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी करणार आहोत, कारण का तर इथे सर्व शिवभक्त असतात हॉस्पिटलचे वगैरे इथं, त्यामुळे आम्ही इथं आयोजन केलेलं आहे यावर्षी आणि ह्याचप्रमाणे आम्ही पुढील वर्षी पण करत जाऊ आम्ही.
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व मित्रपरिवारांनी आयोजित महाप्रसाद ठेवलेला आहे इथं.
प्रथम सगळ्यांना माझ्याकडून जय शिवराय. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त साठे चौक या ठिकाणी श्री जगदंबा ऑटोमोबाईल्स या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या महाप्रसादाचा सर्व नागरिकांनी चांगला लाभ घेतला आहे आणि सर्वांनी सहकार्य केलं आहे. अशाच प्रकारे हा महाप्रसाद येथे समाप्त झालेला आहे. यानंतरही असा महाप्रसाद ठेवण्यात येईल आणि सर्वांनी असं सहकार्य करावं एवढं बोलून मी बस थांबतो आणि त्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना जय शिवराय. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व मित्रपरिवाराने महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. साठे चौक स्वामी विवेकानंद हॉस्पिटलच्या बाजूला जगदंब ऑटोमोबाईल्स येथे ठेवण्यात आलेलं होतं आणि या महाप्रसादाला सर्वांनी चांगल्या प्रकारे आम्हाला लाभ भेटला. सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि इथून पुढे आम्ही हा महाप्रसाद असंच प्रत्येक शिवजयंतीला चालू ठेवणार आहोत आणि सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय.